आता घरी जाऊन गार्डनिंग करणार आहे. यादनी तू करणार आहे?
तू माझ्यासोबत, तू माझ्यासोबत.
हं?
पण मला जे आवडते ते तुम्हाला घेऊन देत नाही, त्याच्यामुळे मी वाटत नाही करेल असं.
मग जा ना तू, चाल मांड इकडून. नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमचे सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल हार्दिक घरत व्लॉग्सवरती. आणि आजच्या व्हिडिओची स्पेशालिटी अशी आहे की आज आहे क्रिसमस, सो आपल्याला सुट्टी आहे आणि सुट्टीसाठी सुट्टी कशी वेस्ट करायची ते यादनी अगोदरच डिसाईड करून ठेवते.
हे स्पेशल
सो आज आपण जात आहोत
वेस्ट नाही, इन्व्हेस्ट करते मी गोष्टी.
आपल्या जवळच्या एक नर्सरीमध्ये. सो आपण थोडासा घरी गार्डन बनवायचा विचार केलेला आहे आणि आपण चाललेलो आहोत एका नर्सरीमध्ये आणि तिथून जाणार आहोत, झाडं घेणार आहोत आणि आपल्या घरी लावणार आहोत.
थांब ना, हे पण घेऊन ना.
सो let's go. तुम्हाला सुद्धा काय घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा या आणि इथे झाडं घ्या. खूपच चांगले झाडं असतात. एक दादा असतो त्या गावातलाच, तो आपल्याला स्वस्तामध्ये झाडं देतो, म्हणजे डिस्काउंट करून देतो. आणि let's go, आता जाऊया आपण, झाडं घेऊया आणि मग घरी जाऊन प्लॅनिंग करूया कुठे काय लावायचं ते.
झोपायचं नाही आहे.
चला
चलो.
तर मित्रांनो, आपण आलेलो तिथे श्रीनाथ गार्डनमध्ये. हे बघा क्रिसमस ट्री आणि हे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. लास्ट टाइमसुद्धा आपण आलो होतो, बट पावसामध्ये आलेलो. आता आपण आलेलो उन्हामध्ये. आणि हे बघा, ही सगळ्यात जुनी नर्सरी आहे पालघरमधील आणि भरपूर प्रकारची झाडं इथे मिळतात. सो तुम्हाला कोणत्याही प्रकारचं झाड हवं असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकतात. सो मी त्याच्याबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करेल. ॲक्च्युली एवढी झाडं आहेत की यांच्याबद्दल आपल्याला नॉलेज घ्यायला खूप टाईम लागेल. हे बघा, अरे तर असं टाकायला तर लादीचे लादी टाकायला लागतील मग.
असं लोन पाहिजे, तिथून पसरून पसरून नाही होणार तसं. हा, तर तसंच सांगते मी. माझ्या तिकडे तसंच लावलेलं.
तर आपण आता झाडं बघूया. आपल्याला लोन पण थोडासा एरिया घरी गार्डन बनवायचं आहे. सो इकडे बघा, हे मनी प्लांटचे सगळे हे आहेत ना.
Money plant,
आणि हा
मेले की काय झालं हे?
air plant.
पण हे आधी असे नव्हते, ते सुकलेत का?
Air plant.
थोडं हे झालं, डॅमेज झालं.
हे बघ, असे होते ते सर्व.
अजून काय लावू शकतो बाहेर garden मध्ये?
तुम्हाला बसायला बसायला पाहिजे तर लोनच्या शिवाय पर्याय नाही.
लोनच पाहिजे.
नाही, दुसरा आजूबाजूला
शिवाय पर्याय नाही.
लॉनच आपल्याला तो तसंच लावायला लागणार, नाही तर सगळीकडे अनइवन गवत येणार.
स्नेक प्लांट आहे वाटतं.
हा, ते पातीवाला.
ग्राउंड वरती बघ कसं झालंय, अर्धी माती अर्ध गवत, तसं होईल तिकडे. कुंडे लावायला हार्दिक, हे बघ, हे म्हणजे मला तरी चांगले वाटतात हे पिंकवाली कुंड्यांमध्ये.
हा, ड्रेसिनाची व्हेरायटी.
ही वाली
हा, पिंकवाली लावली ना बाहेर मस्त दिसणार.
हे
दोन, हा दोन कुंड्या आहेत ना आपल्या.
त्यात ऑलरेडी आहे,
मग ते बघ, ते ऑरेंजवाला पण चांगलं दिसतं. ते काढून लावायचं, ते नाही काटेवाले नाही पाहिजे ते, त्याचा काही यूज पण नाही माहित, दिसायला पण सुंदर पाहिजे.
ही व्हेरायटी पण चांगली आहे.
हे बघ हे.
एकदम नाजूक आहे. कोणती?
हे, कुठे नाजूक आहे, अख्खा कडक आहे हा.
हा तो गाई म्हैशी आल्या ना कोणाच्या. हे बघ, ते आपण एकदा नेलेलं ते बांबूचच आहे ना हा कोणता तरी,
हा, ड्रेसिनाची व्हेरायटी.
तसं नको ते बांबूच वगैरे, ते नको ते बांबू,
मस्त दिसते ते.
ड्रेसिना.
ते फार मोठं होते हात.
देसीना.
एकाला एकच येतं का पण?
हा, ते जाईल परत येईल, असं एक एकच येतं.
अच्छा, म्हणजे एका टायमाला एकच.
एकच.
ओके.
हा कोणता? हा
डिफन बिकिया.
हे नाही जगत हार्दिक,
जगतात का हे?
इंडोर.
हे जगत नाही.
हां,
हे बघ, हे पण छान वाटते.
डिफन बिकियाची व्हेरायटी आहे.
ह्याची काय कॉस्ट आहे?
हे बघ, हे घरी झालंय ते
250.
ओके,
फुलवाला बघ ना, एकदम एकदम प्लेन झाड नको बघू, ज्याला फुल किंवा वेगळं काहीतरी कलर असेल तो बघ, अट्रॅक्टिव्ह वाला.
स्नेक प्लांट्स आहेत ते.
Snake plant.
Unlimited झाडं आहे तिकडे, आपल्याला नावं पण नाही आठवणार एवढी आहेत, पण या काकांना सगळी झाडांची नावं माहिती आहेत.
ही व्हेरायटी आहे तशी, ही व्हेरायटी
हे बघा.
तुम्ही दाखवली ना की ही व्हेरायटी येते.
हा
हे पूर्ण असं बुन झालं ना असं, का मग ते कट केलं ना, हे बघा इथे कट केलंय, हा साईडला निघते, मग लहान होते ते.
की साईडला निघते.
अच्छा,
हा
पण त्याला ब्राझिलियन वूड सांगतात काहीतरी.
हा हा बरोबर.
ते कट करतात. ओके.
हा, बॉर्डरला लावायचं असलं तर लावू शकतो.
ते बघ, ते पिंक वाला फक्त फुलंच येतात त्याला. कितीला आहे ते? जापनीज आहे ना ते काहीतरी.
बोनसाय.
बोन्साय,
वाव, कितीला आहे हे?
1500.
मँगो.
हे पानं येतच ना की कट करतात?
तसेच नाही, असेच पानं जातात.
येतच ना त्याला पानं, फक्त फुलं.
फुलं पान, फुलं पान थोडी थोडी.
हे बघ हार्दिक,
ते पण चांगलं आहे, वाढत नाही जास्त. दोन कलर.
हे कसलं आहे?
मिनी एक जोरा, व्हाईट, पिंक, ऑरेंज, रेड.
हे वाढणार ना?
हा, साधारण एवढी हाईट होईल, पण ती बरीच वर्ष होतील तेव्हा.
वाढतील ना हे?
डोप आहे त्याचे मिनी.
हे बघा, मस्तपैकी बटन शेवंती आहे.
ही घरी होती.
हे सगळं मला वाटते ते हे लोक एवढं मेंटेन नाही करत. फळं, फुलं, पानं सगळ्यांची झाडं इकडे अवेलेबल आहेत.
हार्दिक,
Look at this.
फुलांचाच बघ ना. काळोच. चावी तरी दे माझ्याकडे, त्याला कंटिन्यू कर ना तू. हं?
गुलाब,
नाही नाही, सफेदच आहे, सफेद आहे, लाल एवढेच आहे.
पपई, लिंबू, मोसंबीचं झाड आहे का विचार?
इकडे काय कामाचं नाही माझं.
हे बघा, अजून इकडे शोची झाडं आहेत. चिकू, जांबू, आंबे, जास्वंदी, गवती चहा, सगळं काय काय इकडे. हे बघा, मोठे मोठे पण झाडं भेटतात, छोटे पण भेटतात. जेवढे मोठे घेणार तेवढे रेट जास्त भेटेल तुम्हाला. सो आता आपण आपली झाडं काढून घेऊया, कोणतं घ्यायचं काय ते. चलो देखते हैं. गुलाब आहे वाटते.
हा, थोडी हलकी करा माती आणि परत करा.
काय ग? वॉटर बेस्ड प्लांट्स.
नाही जगत हे.
त्याला विहिरीत वगैरे टाकायला लागतं.
अरे हे मम्मीने त्यासाठी खास असं हे आणलेलं, असं टब आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं फक्त पाणी भरून.
मग
थोडे दिवस राहिला, नंतर पसरून पसरून बंद झाला तो.
मेला. मनी प्लांट्सचेच किती प्रकार आहेत. Then हे आपण घेऊन जाऊया. It looks great. हे पण मस्त वाटते. यादनी इकडे हे बघ, मस्त मस्त आहे तिकडे. हे बघा, हे सगळं घेऊन जाऊ आपण. आपल्याला आउटडोअर प्लांटिंग करायची आहे. अजून फुलांची एवढे प्रजाती इकडे नाही आहेत, म्हणजे अजून लावले नाही त्यांनी, लागवड करायची बाकी आहे. पण जे आहे ते आवडलं ते घेतोय. बघा, मी आता घरी जाऊन गार्डनिंग करणार आहे. यादनी तू करणार आहे?
तू माझ्यासोबत.
हं?
तू माझ्यासोबत. पण मला जे आवडते ते तुम्हाला घेऊन देत नाही, त्याच्यामुळे मी वाटत नाही करेल असं.
मग जा ना तू, चाल मान इकडून.
अरे पण तू घेत का नाही मग?
हा घे क्रिसमस ट्री.
आहे माझ्याकडे क्रिसमस ट्री, मी मामाकडून आणला.
प्लास्टिकचा ना, ओरिजिनल.
हा, तर तू काय त्याच्यावरती झुला झुलणार आहे काय?
ग्रीनवाले तर चांगले, सुकलेले नका देऊ.
हे बघा ना, एकदम
ही बघा ही. चांगली आहे का? त्याच्या साईडची, हा ती लास्टवाली. हा
हेच चांगलं.
हे कोणतं आहे?
तेच तुम्ही घेतलं ते.
ते कितीला आहे हे छोटंवालं?
350.
350 रुपये, फार महाग आहे ते.
ते आहे ना लहान, 150.
ते एकदम लहान आहे ते. म्हणजे झाड जेवढा वाढलेला मोठा घेतील तेवढा महाग भेटेल तुम्हाला.
घेऊ?
चला, हे कुठे लावणार आहे पण तू आता? नुसतेच घ्यायला लागलंय, ते नको घेऊ.
मग मी दुसरं झाड उचलेन.
दुसरं झाड आता काढले ते घे ना.
हे बघ, हा स्नेक प्लांट छोटावाला.
चल. अरे where you will plant this?
अरे
पहिले आपण जेवढे घेतले त्याचा सेटअप बनवू, मग उरल्यावर परत येऊ ना घ्यायला. चल ना.
परत कधी येणार? मला माहिती 4 दिवस तुला माहिती
का नाही, सॅटर्डे संडेला येऊ आपण परत. चल, अजून त्यांच्याकडे व्हरायटीज येणार आहेत. ते संपलं सगळं काय काय. रताळी घेतले ते ये. तर मित्रांनो इकडे पुष्पावाला लाल चंदन पण आहे, हे बघा दाखवतो.
काय सांगा? अरे आवाज नाही बरोबर आहे, काय सांगा?
कोणता आहे लाल चंदन?
हा बोल ना.
हा, रताळीचं झाड.
हा वाला.
हा हा हा.
हा
त्याच्या अगोदरचा
कॅश.
हा ना, हा वाला.
मोठ्या पानवाला. हा.
ओके.
ओके,
अच्छा, कॅश पाहिजे कॅश.
किती वर्षात होईल दादा
कुठं पाहिजे होता?
पुष्पा?
हा,
ओय हार्दिक, मला हे आवडलंय.
अच्छा, लागायला मी फोन करीतो आता घरा गेलो.
हे बघ स्प्रिंग रोल
हा, सांगते पाहिजे ना.
किती भारी दिसेल हे.
ऑनलाईन कॅश वाय खरा लागायला लागेल.
ह्याच्यावरती आपण लाईट पण असे लावू शकतो.
हे गाडीत टाका ना.
हो.
हे बघा आपण एवढी झाडं घेतलीत. हे आपल्याला गार्डनिंग करायचे आणि आपण एक बिल पाहिला तो आहे ह्या झाडांचा, एवढे काढलेत त्यांचा.
हॅलो, हा
So it's around 43,000.
गाडीत कोण आहे दुसरं?
हे बघा. सो वृक्षप्रेमींसाठी खूपच सुंदर अशी जागा आहे. तुम्ही पण या, तुम्ही पण घ्या. तर दादांना भेटा, ते आपल्याला डिस्काउंटसुद्धा करून देतात. आणि माझं नाव सांगा हार्दिक म्हणून, सो तुम्हाला जास्त डिस्काउंट करून भेटेल.
फक्त तिला सांगा आमच्यासोबत गायब होतं, तुला बसलो तेव्हा आम्ही तिला मागे बसला, तुला सांग ना.
सो आता आपण जाऊया, गाडीत हे टाकूया आणि निघूया. यांनी तिकडून येलोवाला एक हे घेणार ना छोटासा मनी प्लांट तिकडेचा.
हे घेऊ का?
नाही ते आपल्या कशात ठेवणार आहे,
आहे आपल्याकडे.
नाही मिळत.
अरे आहे.
तू मनी प्लांट घे ना एक काढून तिथून, छोटासा तुकडा घे त्या साईडला, त्या ह्याच्यामध्ये.
इकडे ना ह्याच्यात.
ह्याच्यात ना तिकडे त्या
इकडे आहे आतमध्ये गोल्डन.
गोल्डन एकदम ब्राईट येलो कलरचा आहे तो.
दाखव मला कुठे, मला नाही माहिती कुठे.
तिकडे जा ना, मधून मधून जा, तिकडून मध्ये जा.
समोर समोरच आहे ना, समोरच आहे ते.
ह्याला लावायला काय प्रिकॉशन का डायरेक्ट लावून टाकू?
लावा ना थोडा कोकोपीट किंवा आपली.
तर मित्रांनो, आपली झाडं घेऊन झालेली आहेत आणि आम्ही भरपूर सारी झाडे घेतलेली आहेत आणि आता निघालेलो आहेत, घरी जातो. झाडं उतरवूया, मस्त आपली जागा आहे ती रेडी करूया आणि तिकडे गार्डनिंग चालू करूया. सो तुम्हाला ते सुद्धा दाखवतो गार्डनिंग आणि जाऊया, भेटूया घरी. चलो let's go.
काहीतरी खायचं का?
आणि मेन गोष्ट म्हणजे ही नर्सरी आहे महागाव इथे. सो तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला महागावाला यायला लागेल आणि गुगलवर सुद्धा सर्च करू शकतात shrinath garden म्हणून. आणि संडेला ही बंद असते. आम्ही लास्ट संडे येऊन गेलो आणि आम्हाला परत जायला लागलं because it was closed.
पण आपण तर last time नुसतेच टाइमपास करत आलेले ना.
हां, तुला तर तेच असते ना, सुट्टी वेस्ट कशी करायची ते.
आपल्याला माहित होतं संडेला बंद असते. अरे तुझी कुठली सुट्टी वेस्ट झाली? तू तर आरामच केला ना.
मग चल.
गाडीवर बसून तर
आणि महागावला आल्यानंतर एका गावातून थोडं मध्ये जावं लागतं. गुगल मॅपवर टाका, ते तुम्हाला समजेल कसं यायचं आहे ते, किंवा कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ॲड्रेस आणि डिटेल्स देईल.
काहीतरी खायचं का?
खायचं का कामधंदे नाही माहित तुला, खायलाच दिसते काय. चलो let's go to home. तर मित्रांनो, अशी आपली गार्डनिंग चालू आहे बघा.
खायला.
ही जुनी झाडं आपण सगळे कापून टाकलीत, इथे होती पण सगळे काढून टाकलीत. आणि ही यादनी इकडे काय करत आहे. सो आपल्याला इकडे गार्डनिंग करायची आहे आणि ही झाडं पण इकडे व्यवस्थित लावायची. हे बघा, यादनीने हा झाड लावलाय, अजून लावत आहे ती.